लोकांचं कल्याण करण्यासाठी, त्यांचं कर्मफल नाहीसं करण्यासाठी, त्यांना ज्ञान देण्यासाठी, मोक्ष देण्यासाठी ह्या नगरीची निर्मिती झाली, म्हणून तिला काशी असं नाव पडलं. आणि ही काशी नगरी केव्हा निर्माण झाली? भगवान शिवांनी निर्माण केली प्रलयानंतर. हा ब्रह्माजींचा दिवस तरी केव्हा सुरू होतो आणि संपतो? ह्या ब्रह्माजीचा दिवस संपला तरी ती नाहीशी होत नाही अशी असलेली तर सत्य, त्रेता, द्वापार, कली ही चार युग देवांच्या बारा हजार वर्षापर्यंत राहतात. आणि त्रैलोक्या त्रैलोक्याच्याही बाहेर महर्लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत एक हजार चतुर्युगांचा एक दिवस आणि तेवढीच मोठी रात्र ब्रह्मदेवाची असते. एक हजार चतुर्युगांचा एक दिवस आणि एक रात्र, एवढी मोठी रात्र आणि दिवस असलेल्या एका दिवसापर्यंत या सगळ्या सृष्टीचं अस्तित्व असतं असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. आणि या एका कल्पामध्ये चौदा मन्वंतर होतात, म्हणजे चौदा मनु होतात. आणि प्रत्येक मनु हा एकाहत्तर चतुर्युगांपेक्षा अधिक काळपर्यंत राज्य करत असतो. कालखंड, कालगणना ही खूप मोठी आहे. त्याचं सविस्तर वर्णन हे श्रीमद भागवत महापुराणात खूप चांगलं उत्तम पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे शिवपुराणापेक्षा सुद्धा श्रीमद भागवत महापुराणात दोन्हीचे कर्ते व्यासच आहेत, पण व्यासानी शिवपुराणापेक्षा सुद्धा कालगणनेचं सगळं महत्व आणि विस्तार हा श्रीमद भागवत महापुराणात उत्तम केलेला आहे. त्यामुळे तुम्ही एकदा श्रीमद भागवत महापुराण सुद्धा काढा आणि मुळापासून ते वाचायला सुरुवात केला, पहिल्याच काही स्कंदांमध्ये तुम्हाला या सृष्टी रचनेची आणि कालगणनेची सगळी माहिती मिळते.